नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, त्यानंतर पुणे या ठिकाणचे असलेले बाजारभाव, त्यानंतर पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीनवर होऊ शकता, मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव. एकूण आवक एकशे दहा कांदा गाड्यांची झाली आहे. सुपर गोळा कांदा एकोणीसशे ते एकवीसशे रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा सतराशे ते अठराशे, मोकळ कांदा पंधराशे ते सोळाशे, मिडियम कांदा तेराशे ते चौदाशे, गोल्टा कांदा अकराशे ते बाराशे, गोल्टी कांदा नऊशे ते हजार, चिंगळी कांदा सातशे ते आठशे, जोड कांदा पाचशे ते सहाशे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार समितीचे बाजारभाव सकाळच्या सत्रामध्ये आज सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एकशे पाच ट्रॅक्टरांची आवक आहे. जीप गाड्यांची एकशे पाच, ट्रॅक्टर पस्तीस, उन्हाळा कांदा कमीत कमी अकराशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चौदाशे तीस, सरासरी तेराशे पंच्याहत्तर. उन्हाळा गोल्टी कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे एक्कावन्न, सरासरी सातशे. या ठिकाणी पंचावन्न इतके आवक बाजारभाव चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील बाजारभाव. मी नितीन पोळ आणि कंपनी गाळा नंबर आठशे चौदा मार्केट यार्ड पुणे या ठिकाणचे व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर सत्तर कांदा गाड्यांची आवक आहे. एक्स्ट्रा सुपर फुल गोळा कांदा सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत विकतो आहे. गोळा कांदा सोळाशे ते सतराशे, मीडियम कांदा चौदाशे ते सोळाशे, गोल्टा कांदा बाराशे ते तेराशे, गोल्टी कांदा आठशे ते एक हजार, चिंगळी कांदा पाचशे ते आठशे रुपयापर्यंत चालू आहे. तर हे दहा रुपये प्रमाणचे बाजारभाव तुम्हाला क्विंटलप्रमाणे सांगितले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ.